मटणाची खरी चव घ्यायची आहे तर अशा प्रकारे बनवा महाराष्ट्रीयन स्पेशल झणझणीत, खमखमीत आणि स्वादिष्ट मटण रस्सा, एकदम तर्रीदार. हा रस्सा तुम्ही एकदा बनवला आणि खाल्ला तर तुम्ही नेहमी असाच प्रकारे मटण बनवणार, ही तुम्हाला माझी गॅरंटी. तर त्यासाठी आपण घेतला आहे इथं दोन चमचे उंची शाजिरे आणि दोन चमचे मोठे चमचे घेतले आहेत धनं, एक वाटी डाळीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे आणि हा आहे माशाचा मसाला जो आपल्याला मसाल्याच्या दुकानात भेटतो. आणि घेणार आहोत आपण पाच ते सहा चक्र मसाला आणि दोन मोठे तुकडे दालचिनीचे घेणार आहोत आणि खोबरं घेणार आहोत इथं वाळलेलं आणि चार मोठे कांदे घेणार आहोत आणि हा इथं घेणार आहोत हे तीन मसाले. तर पहा इथं आपण सगळं सामान घेतलेलं आहे. आता आपण या हे सर्व जे मसाले आहेत ते सर्व मसाले आपण चुलीवरती छान असे खरपूस लाल होईपर्यंत भाजून घेणार आहोत, ज्याने याची टेस्ट डबल होईल. तर पाहू शकता इथं तव्यावरती आपण भाकरी केलेला तवा आहे, त्यामुळे त्यावर तो जास्त तापला आहे आणि आता त्यावरती आपण कांदा लाल असा भाजेपर्यंत तळून घेतलेला आहे. आणि आपण धनं आता आपण लाल होई असं लाल होईपर्यंत भाजून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही इथं मसाल्याचा वास जो आहे ना घमघम असा सुटला आहे, तर वाह. मग आता इथं जे धनं आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये लगेच काढून घेणार आहोत, जेणेकरून हे गरम गरम आहे तोपर्यंत वाटल्याने हे लवकर वाटलं जाईल. मग लगेच आपण इथं सगळे मसाले टाकून वाटून घेणार आहोत. मस्त असे भाजून घेऊ अगोदर आणि लाल होईपर्यंत छान असे मसाले पण भाजायचे आहेत आणि जास्त लालही हो काळे होईपर्यंत पण भाजायचे नाही, थोडे हलके हलके भाजून घ्यायचे आहेत. आणि भाजून घेतल्यानंतर हे सगळे जे मसाले आहेत ते छान वाटून घ्यायचे आहेत, बारीक असे वाटायचे आहेत. आणि सगळे मसाले वगैरे वाटून झालं की आपल्याला टाकायचं आहे खोबरं, त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत म्हणजे ते छान भाजले जातील. आणि आलटून पलटून हे आपल्याला खोबरं लाल होईपर्यंत थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आणि डाळीचं पीठसुद्धा आपल्याला लालसर होईपर्यंत छान असं खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि हे सगळे जे मसाले आहेत भाजल्याने आपला आपले जे mutton curry आहे त्याला जो त्याची तर्री येणार आहे ती एकदम बेस्ट आणि एकदम स्वादिष्ट आपली mutton curry लागणार आहे. मग छान असं फास्टमध्ये आपण हे पीठ हलवायचं आहे, कारण ते जाळाने खालून लगेच करपत असतं. मग हे भाजल्यानंतर आपण हे पीठ काढून घ्यायचं आहे आणि हे पीठ आपण फोडणी देताना यूज करणार आहोत. मग हे सगळं भाजून झाल्यानंतर आता छान आपल्याला चिकन धुवून घ्यायचं आहे, सॉरी मटण धुवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकायचं आहे हळदी पावडर आणि स्वादानुसार मीठ टाकायचं आहे आणि छान हे सगळं मिक्स करायचं आहे. आणि लसूण आणि त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. आणि तेल घ्यायचं आहे एका पातेल्यामध्ये, त्यामध्ये लसूण टाकून लसण लाल होईपर्यंत तळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर टाकायचं आहे आपलं मटण. त्या मट आपण या मटणामध्ये मीठ आणि हळद टाकलेली आहे आणि आता हे याच्यातच आपण धना पावडरसुद्धा टाकणार आहोत. आणि मीठ, हळद, धना पावडर टाकून याला वरती ताट झाकून ताटामध्ये पाणी टाकून छान असं शिजू द्यायचं आहे. एक एक ते दीड तास शिजायला आपलं मटण लागतं. आणि नंतर मटण शिजल्यानंतर आपल्याला पातेलं घ्यायचं आहे एक, त्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि जो जे आपण कांदा भाजून चुलीवरती ज्याची पेस्ट केली होती तो ती पेस्ट पहिल्यांदा टाकायची आहे आणि छान अशी ती कांद्याची पेस्ट तळू द्यायची आहे. कांद्याची पेस्ट तळल्यानंतर इथं टाकायचं आहे आपण खोबरं जे भाजून आपण वाटून घेतलेलं होतं ते आपण खोबरं टाकायचं आहे याच्यामध्ये. आणि इथं चा छान तेल सुटेपर्यंत पाहू शकता तुम्ही खोबऱ्याचं किती तेल सुटले, आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि नंतर टाकायचं आहे त्याच्यामध्ये डाळीचं पीठ. डाळीचं पीठ टाकून छान असं भाजून तळून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही डाळीचं पीठ टाकून सुद्धा आपलं तेल कसं बाहेर येत आहे. आणि हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे त्यामध्ये सगळे मसाले वाटलेले, एसूर आणि तिखट जेवढं आपण खातो तेवढं याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि छान असं तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतून वगैरे घ्यायचा आहे. आणि छान असं पाहू शकता आता तुम्ही आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता इथं ह्या लेव्हलला आपल्याला टाकायचं आहे मटण, आपलं जे शिजवून घेतलं आहे ते मटण आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. मसाला जास्त करपू पण द्यायचा नाही, कारण करप वास येईल किंवा म मसाला चरकेल, त्यामुळे जास्तही आपल्याला तळायचं नाही. आणि इथं आपण मटण जे आपण शिजवून घेतलं आहे ते पूर्ण याच्यामध्ये टाकायचं आहे आणि दोन ते तीन मिनिट असंच हे गॅसवरती ठेवायचं आहे. तर तुम्हाला मिळेल छान असा रस्सा. ब पाहू शकता तुम्ही आता ह्याच्यामध्ये एकदाच पाणी वतायचं नाही, थोडंसं शिजू द्यायचा मसाला सगळा याच्यामध्ये. पाहू शकता इथं आता मटण आणि मसाला पूर्ण एकत्र शिजला गेला आहे आणि छान असं हे आपली करी आहे त्याला टेस्टसुद्धा आलेला आहे. आता याच्यामध्ये हवं असेल तितकं थोडंसं पाणी वतून घ्यायचं आणि आपले तयार आहे mutton curry. कशी वाटली तुम्हाला रेसिपी, तुम्ही कशा प्रकारे करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला Like, Share, Subscribe नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अशा प्रकारे mutton curry एकदा नक्की बनवा. भेटूया अशाच सुंदर नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. खा प्या मस्त रहा.